संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर हा वन्यजीव प्राणी सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त गोंदिया जिल्ह्यामध्ये वन विभागाद्वारे तसेच संडे सायकलिंग ग्रुप, हिरवळ संस्था, सारस बचाव समिती अशा विविध सामाजिक संस्थांद्वारा वन्यजीव प्राण्यांच्या संरक्षणासाठी तसेच गांधी जयंतीनिमित्त सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीदरम्यान गोंदियातील त्र्याऐंशी वर्षीय धावक मुन्नालाल यादव यांनी गांधीजी यांच्या वेशभूषेत आल्याने ते यावेळी आकर्षण ठरले होते. तर गोंदिया जिल्हा हा वन्य प्राण्यांसह अनेक जैविक वनस्पतींनी निसर्गाने नटलेला जिल्हा आहे. त्यामुळे जिल्ह्यातील जैविक वनस्पती आणि वन्यजीव प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून लोकांमध्ये जनजागृती करून वन्य प्राणी इतर महत्त्वाच्या वनस्पतींची कशाप्रकारे रक्षा करण्यात येईल आणि पर्यावरणाचे रक्षण कशाप्रकारे करता येईल तसेच आपले शरीर सुदृढ कशाप्रकारे ठेवता येईल असा सामाजिक संदेश देत आज वन विभागाद्वारे गोंदिया शहरात सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. तर गोंदिया शहरात सायकल रॅली काढत सायकल चालव, पर्यावरण बचाव, झाडे लावा झाडे जगवा, सेव्ह वाईल्ड लाईफ यावेळी असे स्लोगन देण्यात आले. तर या सायकल रॅलीमध्ये मोठ्या संख्येने वन विभागासह सायकलिंग संडे व विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला होता.
हमारे सारे देश में एक अक्टूबर से सात अक्टूबर वन्यजीव सप्ताह बड़े धूमधाम से मनाया जाता है. सो गोंदिया वन विभाग की तरफ से भी आज दो अक्टूबर को यहाँ वन्यजीव सप्ताह के उपलक्ष्य में संडे साइकिलिंग ग्रुप गोंदिया, यहाँ के स्थानिक एन जी ओ, सेवा संस्था, हिरवळ संस्था और हमारा क्षेत्रीय सारा स्टाफ, इनके सहयोग से यहाँ पर साइकिल रैली का आयोजन किया और सभी लोगों ने बड़े उत्स्फूर्त तरीके से इस साइकिल रैली में सहभाग लिया और वन्यजीव और उनके अधिवास की रक्षा और संवर्धन के लिए एक समाज में एक अच्छा संदेश देने में काफ़ी अच्छा प्रयास किया गया.
दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आपण दरवर्षी एक एक ते सात वाईल्ड लाईफ वीक आपण सेलिब्रेट करतोच. तर आज दोन ऑक्टोबरला संडे सायकलिंग ग्रुप, वन विभाग, सेवा संस्था, हिरवळ संस्था यांच्या त संयुक्त तत्वामध्ये ही शहरामध्ये जनजागृती रॅली म्हणून घोषवाक्याच्या वन्यजीव बचाव पर्यावरण बचाव ह्या घोषवाक्याने शहरामध्ये एक जनजागृती म्हणून ही रॅली काढण्यात आली, जी खूप यशस्वी पद्धतीने ही रॅली पूर्ण संपन्न झाली. आपल्याला माहीत आहे सर्वांना की गोंदिया जिल्हा हा महाराष्ट्रातील टोकातील जिल्हा आहे. याला मध्य प्रदेश आणि छत्तीसगडची सीमा लागलेली आहे आणि याला खूप अशी उत्कृष्ट जैवविविधता, बायोडायव्हर्सिटी लाभलेली आहे. सारस असा देखना विलुप्त प्र प्रजातीचा सारस पक्षी महाराष्ट्रामध्ये फक्त गोंदियामध्ये आहे. तसा जैविकतेने नटलेला जिल्हा आहे आणि इथले असे वेगवेगळे ग्रुप, इंडिव्हिज्युअल्स, स्वयंसेवी या बायोडायव्हर्सिटी आणि इकोसिस्टमला वाचवण्यासाठी एकत्र येत आहेत. ही खूप चांगली आणि सन्मानाची गोष्ट आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.